नमस्कार, मी शोभा. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे अंड्यांची भुर्जी. इथे तुम्ही बघू शकता भुर्जी कशी सॉफ्ट अशी तयार झालेली आहे, कुठेही गुठळ्या झालेल्या नाही आहेत. त्यासाठी इथे मी 3 अंडी घेतलेली आहे. अंडी आपल्याला फोडून घ्यायची आहे, म्हणजे काय होईल, एखादं जरी अंडं खराब असेल तर लगेच आपल्याला पटकन लक्षात येईल. त्यासाठी लागणारं साहित्य इथे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो बारीक चिरलेले आहेत, 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्या व थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, एका वाटीमध्ये मी सुरुवातीला सर्व अंडी फोडून घेत आहे. आता आपल्याला भुर्जी तयार करायची आहे. गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घ्या. बारीक चिरलेला कांदा घाला. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्यात बारीक चिरलेल्या. कांदा गुलाबी रंगावरती छान असा परतून घ्या. जास्त लाल असा करायचा नाही आहे कांदा आपल्याला. आता या स्टेजला आपण टोमॅटो घालायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान असा परतून घ्या. कांदा टोमॅटो मऊ होण्यासाठी इथे अगोदरच मी मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घाला. आता आपण लगेचच याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट व अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. हे सर्व मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता पुन्हा 1 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे व या स्टेजला आपल्याला 2 चमचे पाणी घालायचं आहे. मसाले छान परतून झाले ते आपण कोथिंबीर घालून घेऊया. पाणी घातल्याने काय होईल, भुर्जी अशी सॉफ्ट अशी तयार होईल. तुम्ही अगदी जरी 2 तासांनी जरी भुर्जी खाल्ली तरी ती अशी मऊच राहील. अंडी घालून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा आणि छान अशी अंडी फेटून घ्या. इथे तुम्ही सतत भुर्जी हलवत राहा, नाहीतर मग ती गुठळ्या होतील त्याच्या. बघा तुम्ही इथे भुर्जी मी अशी पातळच ठेवलेली आहे. आता थोड्या वेळाने ती अजून थोडीशी घट्ट होईल. कोथिंबीर घालूया. ते बघू शकता तुम्ही, सॉफ्ट अशी भुर्जी तयार झालेली आहे. ढाबा स्टाईल भुर्जी आहे की नाही, भुर्जी अशी झटपट तयार होणारी रेसिपी, अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. ही तुम्ही पावासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला भुर्जीची रेसिपी? धन्यवाद.